रस्त्याच्या कडा वाहून गेल्यानं अपघाताची शक्यता, सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष, रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गोपाल आखाडे यांची मागणी. बुलडाणा जिल्ह्यातील डोणगाव ते शेलगाव मार्गावरील बंधाऱ्याजवळील रस्त्याच्या कडा वाहून गेल्यानं या रस्त्यावर अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. रस्त्याच्या कड्या वाहून गेल्यानं दुचाकी धारकांचा या ठिकाणी दररोज किरकोळ अपघात होत असून रात्रीच्या वेळेस मोठा अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. वाहन चालकांना जीव धोक्यात आला असताना संबंधित विभागाचं याकडे मात्र दुर्लक्ष झालंय. वाहनधारकांची समस्या लक्षात घेता सदर रस्ता तात्काळ दुरुस्त करावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गोपाल आखाडे यांनी दिला आहे. डोणगाव ते शेलगाव या मार्गावरील बंधाऱ्याजवळील रस्त्याच्या कडाचा एक भाग संपूर्ण वाहून गेलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. गत काही दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला होता. या रस्त्याच्या बाजूलाच बंधारा असून पुराच्या पाण्यामुळे हे बंधाऱ्यालगत असलेल्या रस्त्याच्या कडा वाहून गेल्या आहेत. यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. तर दर दिवशी किरकोळ अपघात घडत आहेत. रात्रीच्या वेळेस रस्त्याच्या खचलेला कडा वाहन चालकांना दिसत नसल्यामुळं या ठिकाणी मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जाते. सदर रस्ता हा तात्काळ दुरुस्त करण्याची गरज असताना याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मात्र दुर्लक्ष केलंय. त्यामुळे नागरिकांमध्ये तथा वाहन चालकांमध्ये तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. सदर रस्त्याच्या कडा संबंधित विभागानं तात्काळ भरून रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी होतीये.
आपण कट्ट्याच्या ठिकाणी आला आहे. या ठिकाणी खूप मोठी हानी होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. पूर्ण रोडचा एक भाग खचून गेलेला आहे. काय सांगा?
बऱ्याच शेतकऱ्यांच्या तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूक करणाऱ्या प्र- प्रवाशांच्या अ, माझ्याकडे कंप्लेंट होते की भाऊ आपण एक ठिकाणी जाऊन बघा, तर डोणगाव ते शेलगाव या दरम्यान जो काही कट्टा आहे या कट्ट्यानजीक आपण बघू शकता की कशा प्रकारची दरड पडलेली आहे, जेणेकरून गाडीचे अपघात या ठिकाणी होत आहेत, मोटरसायकलचे अपघात या ठिकाणी झालेले आहेत. एखादी बस जर या ठिकाणी रात्रीच्या टायमात जर गाडी खाली जर गेली तर यामध्ये खूप मोठ्या प्रकारची हानी होऊ शकते. प्रशासन या ठिकाणी झोपेचं सोंग घेत आहे. त्यांना आज जबाबदारी विचारण्यासाठी या ठिकाणी मी पाहणी करण्यासाठी आलो आणि या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की याने प्रशासनाने यावरती तात्काळ मोठे ॲक्शन घेण्याची गरज आहे, जेणेकरून पुढची जीवितहानी होऊ नये. आणि जर या ठिकाणी जर कुठलीही तर प्रशासनाने दखल घेतली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन उभं करून यावरती ॲक्शन घेण्याचं काम केलं जाईल.